नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अ, वैजापूर शहरामध्ये. आणि हेच वैजापूर शहर, या शहरामध्ये अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे अ, वजन कमी करा, वजन वाढवा यासाठीचे उपक्रम राबवताना अनेक लोक आपल्याला आपल्याला पाहायला मिळतात. आणि वजन कमी करण्यासाठी, वजन वाढवण्यासाठी प्रामुख्यानं जी काही डब्बे आपल्याला दिले जातात त्या डब्यांवरती आज आपण आजच्या या तिसऱ्या भागामध्ये चर्चा करणार आहोत. आणि या चर्चेमध्ये सहभागी झालेले आहेत, ज्यांनी हे सगळे अनुभव जवळून बघितले आहेत, ते म्हणजे फैसल पटेल, अं, जे एका माध्यमामध्ये काम करतात. अं, खूप खूप स्वागत. आपण अं, पुढचा अनुवाद जो आहे तो हिंदीतून करूया. अं, सगळ्यात पहिला महत्वाचा मुद्दा असा आहे की अं, गाव खेड्यापर्यंत हे जे डब्यांचं अं, गणित आहे ते पोहोचतोय, तर अं, प्रामुख्यानं वजन वाढवण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी जी डब्बे दिले जातात, तर या डब्यांमध्ये खरोखर आयुर्वेदिक अं, घटक असतात का की केमिकल घटक असतात? या सगळ्या गोष्टींना तुम्ही कसं पाहता?
घटक घटकांचा तर सांगता येणार नाही, परंतु त्यात प्रोटीन, व्हिटॅमिन, अजून काही पदार्थ आहे ते खूप जास्त प्रमाणात आहे. ते प्रोडक्ट आपल्या जागी बरोबर आहे, परंतु एका साधारण मनुष्याने किती प्रोटीन घ्यावे किंवा किती व्हिटॅमिन घ्यावे हा चांगल्या तज्ज्ञांकडूनच सल्ला घेऊन घ्यायला पाहिजे. आपल्या गावखेड्यात असं होऊ लागलं, भरमसाठपणे तुम्ही किती खा, काही करा, त्याची एक मर्यादा ठेवलेली नाही आहे, ज्यामुळे लोकांना खूप सारे त्रास उद्भवू लागले आता. आणि त्रास जास्त करून लिव्हरचे आणि किडनीचे. आणि दोन तीन महिन्यात लगेच माणूस एकदम बारीक दिसतो.
त्याला वेट लॉस झाला असं त्याला फील येतो, त्याला वजन कमी झाल्याचं फील येतो.
हा, फील येतो. चेहरा, त्याचा चेहरा पांढरा होतो.
आप हिंदी में भी बात कर सकते हैं अगर मराठी
हा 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 चेहरा पांढरा होतो, लगेच म्हणे फार गोरा झाला.
अच्छा, हा, म्हणजे ते त्याचे-
म्हणजे त्याचा रक्त, त्याला रक्त कमी पडतोय.
त्याच्यामुळे त्याचा चेहरा पांढरा होतो आणि आपल्याला असं वाटतं की अं, खरंच वजन कमी करण्याची किंवा वजन वाढवण्याची- हम्म.
पण कोणी काही म्हणो, एक माणसाचं मन जो माणूस म्हणतो ना, आतून त्याला सॅटिस्फॅक्शन नसतं.
हम्म.
मला तर सॅटिस्फॅक्शन नाहीच आहे.
हम्म.
वजन कमी करण्यासाठी वर्जिश, व्यायाम वगैरे हा गरजेचा भाग आहेच, केलंच पाहिजे, सगळ्यांनी केलं पाहिजे.
हम्म. नक्की, हा.
परंतु हे प्रोडक्ट्स घेणं, हे चुकीचंच आहे.
अ, एक अ, अभ्यासपूर्ण माहिती समोर आलेली आहे. त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स असतात आणि काही केमिकल्स असतात, काही स्टेरॉइड सुद्धा त्याच्यामध्ये मिक्स केल्याचं अ, बोललं जातंय. तर या सगळ्या गोष्टींपासून ते बनवलं जातं आणि त्याच्या शरीरावरती कॅफेन सुद्धा त्याच्यामध्ये आढळलेलं आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टीमुळं अ, प्रामुख्यानं जी माणसं दररोज पहिली आंघोळ घामाची तीच आपल्या कामाची, काही काहींनी ते स्लोगन तयार करून टाकलं आणि या स्लोगन मध्ये चर्चा केल्या की खरंच खूप गरजेचं वर्कआउट करणं हे योग्य आहे, परंतु वर्कआउट सोबत अशा पद्धतीची अ, जी कॅफेन युक्त, कार्बोहायड्रेट्स युक्त, ऍसिड्स युक्त किंवा केमिकल्स युक्त जी काही अ, डब्बे आहेत अ, वजन कमी करण्यासाठी, वाढवण्यासाठी, हे नुकसानदायकच आहे.
असतेच ना. योग्य आहे एकदम. नुकसानदायक आहे.
अ, प्रामुख्यानं हेल्थ सप्लिमेंट, बरोबर आहे.
हेल्थ सप्लिमेंट कुठले?
हा, आणि भारतामध्ये त्याचं कोट्यवधी रुपयांचं मार्केट आहे हेल्थ सप्लिमेंटचं.
हो.
तर अ, मोठमोठ्या कंपन्या बाजारात आलेल्या आहेत हेल्थ सप्लिमेंटच्या नावाखाली.
हो.
परंतु प्रामुख्यानं जसं तुम्ही आता एक पहिला मुद्दा बोलले की अ, त्यामध्ये चेहरा जो आहे तो असा गोरा दिसायला लागतो आणि माणूस बारका होऊन जातो, तर त्या केमिकलचा तो परिणाम आहे. म्हणजे आरोग्य तुमचं धोक्यात जातं हे त्याची लक्षणं आहेत. तुम्ही गोरे होताय हे त्याची लक्षणं नाहीये प्रामुख्यानं. अ, रक्त पुरवठा जो आहे तो कमी होतो, हे सगळ्यात महत्वाचं आहे.
रक्त कमी पडतोय.
कारण स्नायू जे आहेत ते वाढत नाहीये, तुमचे मसल जे आहेत ते वाढत नाहीये, वजन वाढवायचं जरी ठरलं तरी. तर अ, ही एक त्याची महत्वपूर्ण बाब आम्ही अ, अभ्यासांती अनुभवली. आणि अ, प्रामुख्यानं कुठल्या आजारांना, कॅन्सर सारख्या आजाराची चर्चा येते, तर प्रामुख्यानं ही जी सप्लिमेंट घेत आहेत हेल्थ सप्लिमेंटसाठी, हम्म.
एक साधारण गोष्ट आहे, चॅट जीपीटी किंवा गुगल आहे,
हा.
आपण जे पण हेल्थ सप्लिमेंट घेतोय ना त्याचं नाव, हा यूज करणं कसं आहे, बरोबर.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा. हा.
आता मी लाईव्ह दाखवतो. हा,
हम्म.
आता मी एका प्रोडक्टचं नाव टाकलं,
बरं. हं.
हा प्रोडक्ट यूज करणं कैसा आहे, बरोबर.
हम्म, हम्म, हम्म.
हे प्रोडक्टचं नाव आलं, अमरी अमरीकी multi level marketing M L M company आहे. यस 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 यस.
हम्म, हम्म.
लाभ किती आहे? दोनच लाभ दाखवलेले.
हम्म. कॅलरी कॅलरी कमी झाल्याचा लाभ दाखवतात त्याच्यामध्ये.
शॉर्ट टर्म वजन कमी करणे, नुकसान जास्त दाखवतो, बरोबर.
हा, एक तर महागडा आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये बापरे बापरे खूपच म्हणजे त्याच्यामध्ये हे आरोग्यासाठी बिलकुल चांगलं नाही असं सांगितलेलं आहे.
हम्म. एक सेकंड. सो
हम्म.
सर्वात जास्त लिव्हर से संबंधित समस्या है.
बरोबर.
दुनिया भर में कुछ केस ऐसे सामने आए जहां हर उत्पादन लेने के बाद तो प्रोडक्ट घेतल्यानंतर लिव्हरचा हेपॅटायटिस किंवा लिव्हर डिसीज झालेली आहे.
हम्म. अच्छा.
एक साधारण गोष्ट, आणि एक अनुभवी डॉक्टरांकडून जर सल्ला घेतला ना तो तर नाहीच म्हणतात.
हम्म. अच्छा. म्हणजे आज पण आयुर्वेदाला तितकं महत्व द्यायला हरकत नाही. जसं की सकाळी उठल्यानंतर अं, सुकामेवा वगैरे खाणं, त्यानंतर केळी खाणं, अं, फुटाणे खाणं, हे सगळ्या गोष्टी ठीक आहेत.
हा हा हा.
परंतु हम्म.
तो है ना एक प्रकारे एक तरीके से धंधा हो गया भाई.
हम्म, हम्म.
अभी मैंने कभी समझो बोला प्रवीण सुबह जो अपने को दौड़ने जाना है, प्रवीण बोलेंगे अच्छी बात है, चलो घूमने जाएंगे, दौड़ने जाएंगे.
हम्म. हा हा, वर्कआउट म्हटल्यानंतर विषयच नाही. हा.
मग प्रवीणला सांगितलं का अजून वेट लॉस होईल बरं का,
हम्म.
ये आपण ये चाय पिंगे ती.
हा हा ठीक आहे.
हा डब्बा खाऊ, तो डब्बा खाऊ.
हा.
चांगली गोष्ट आहे, अजून फास्ट होईल. तीन महिन्यातला काम पंधरा दिवसात होईल.
अच्छा, हा, कमी वेळात होईल.
<laughs> कमी वेळात होईल असं. मग म्हणे अं, त्याच्यानंतर काय होईल, अरे यार आपण हाऊ अजून पाच दहा लोकांना सांगू. मग ते एम एल एम सुरू झालं.
बरोबर हा.
मग हे सगळे धंदे सोडायचे आणि ते साखळी बनवायत बसवायची.
हम्म. तर याच्यामध्ये बरेचसे लोक, शिक्षक मंडळी सुद्धा प्रामुख्यानं आहेत आणि ही शिक्षक मंडळी त्यांना वास्तविक तितका चेक येत नाही जितका तुम्हाला दाखवलं जातो किंवा जितका चर्चेत येतो. तर या सगळ्या गोष्टी पाहायला मिळत आहेत, परंतु भारतामध्ये याचं जाळं खूप मोठं झालंय. मी मगाशीच बोललो की कोट्यवधी रुपयांचं हे मार्केटिंग, बिझनेस मार्केटिंगची जी स्ट्रॅटर्जी आहे त्या लोकांनी कंपन्यांच्या माध्यमातून आणली. याला आळा कसा बसला पाहिजे किंवा लोकांनी याबद्दल कसं जागरूक राहिलं पाहिजे शेवटच्या टप्प्यामध्ये?
आ, इसके ऊपर लगाम कसना बोले तो लोगों ने जागरूकता खुद में लाना, खुद के सेहत के ऊपर खुद ने ध्यान रखना, चार लोगों से अच्छे सल्ले लेना.
हम्म. बरोबर. हम्म.
मैं तो बोलता ये डब्बे डुब्बे खाने से अच्छा है कि वो डॉक्टर से, चार डॉक्टर से सलाह लेने में क्या दिक्कत है?
सही हम्म. बरोबर.
बिला वजह की गोली नहीं खाना ना.
अरे मग डॉक्टर लोक जर या गोष्टीला अं, हे करत नाही, रिकमेंड करत नाही, तर आपण कुठल्या डॉक्टरवरती केवळ छातीला एक बिल्ला लावलेला असतो, वजन कमी करा किंवा वजन वाढवा, कसे ते आम्हाला विचारा, एवढ्यावरती विश्वास ठेवून तुम्ही हे डब्बे खाणार का? या डब्यांच्या नादी लागून तुम्ही अनमोल मिळालेलं हे शरीर, हे आरोग्य धोक्यात घालणार का? आणि या डब्यांच्या माध्यमातून तुमच्या परिवाराला जी तुमची आवश्यकता आहे ती कायमस्वरूपी गमावणार का? हा प्रश्न एकदा स्वतःला विचारा. डब्याच्या नादी लागू नका. पैसा हा एक इतरही मार्गाने कमावता येतो. डब्यांचं एम एल एम मार्केटिंग समजून घ्या. कंपन्यांचं कोट्यवधी रुपयाचं जे मार्केट या भारतामध्ये आलेलं आहे ते गणित एकदा समजून घ्या आणि मगच याला अं, बळी पडा, असंच आव्हान या ठिकाणी सांगेल. कारण की लिव्हर सारखे लिव्हर सारखे जे महत्वाचे अं, अं, भाग आहेत शरीराचे, या महत्वाच्या पार्टला गमावू नका.
किडनी.
कारण काम करणारा जर महत्वाचा पार्ट गेला तर इतर शरीर जे आहे ते निकामी होऊन जाईल. म्हणून प्रामुख्यानं त्या पद्धतीची डब्बे खाणे बंद करा. जो म्हणेल तुम्हाला वजन कमी करा, वजन वाढवा, त्याला फक्त एकच सांगा की आयुर्वेदिक पद्धतीनं आम्ही आमचं वजन कमी करू, वजन वाढवू, परंतु नैसर्गिक पद्धतीनं.
नैसर्गिक पद्धत.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही स्वतःहून वर्कआउट बंद करा असं आम्ही म्हणत नाहीये, वर्कआउट सुरू ठेवा, परंतु सप्लिमेंट जे आहेत ते कायमस्वरूपी थांबवा. तुमचं आरोग्य हे तुमच्या परिवाराच्या सुरक्षेसाठी आणि तुमच्यासाठी खूप महत्वाचं आहे. धन्यवाद मित्रांनो.